विद्यार्थ्यांच्या भावी आयुष्यासाठी शिस्त लावण्याचा प्रयत्न केला जात असून पालकांनी सहकार्य करा. खालापूर तालुका शिक्षण प्रसारक मंडळाचे कार्यवाहक किशोर पाटील यांचे पालकांना आवाहन. सध्याच्या परिस्थितीमध्ये सर्वत्र विद्यार्थी मोबाईलचा सर्रास वापर करीत आहेत. तसेच दोन चाकी वाहनांवरून ट्रिपल सीट व धूम स्टाईलने दुचाकी चालविणे, रस्त्यावर मारामारी करणे, अल्पवयीन मुले पळून जाण्याच्या भयानक घटना घडत असल्याने खोपोली पोलीस ठाण्याचे निरीक्षक शीतल राऊत यांनी काही दिवसापूर्वी समाज माध्यमांवर व्हिडिओ व्हायरल करत चिंता व्यक्त करीत खोपोलीतील पालकांना सावधतेचे आवाहन केले होते. याबाबत खालापूर तालुका शिक्षण प्रसारक मंडळाचे कार्यवाहक किशोर पाटील यांनी घेण्यात आलेल्या कार्यक्रमात शीतल राऊत यांचे कौतुक केले. तसेच संस्थेच्या माध्यमातून 12वीच्या आतील विद्यार्थ्यांनी शाळेमध्ये स्मार्टफोन आणू नये, तसेच फोनचा वापर कमी प्रमाणात करावा असे आवाहन पाटील यांनी विद्यार्थ्यांना करत शिक्षकांनाही तशा सूचना दिल्या असून पालक मात्र गांभीर्याने लक्ष देत नसल्यामुळेच विद्यार्थी बिनधास्तपणे वागत आहेत. म्हणूनच विद्यार्थी हाताबाहेर जाऊ नये यासाठी पालकांनी काळजी घेतली पाहिजे असे मत संस्थेचे कार्यवाहक किशोर पाटील यांनी व्यक्त केले आहे.
काल अतिशय चांगला एक व्हिडिओ खोपोलीचे PI Sheetal Raut साहेब यांनी सोशल मीडियावरती पाठवलेला आहे. निश्चितच या बाबतीत आता गांभीर्याने विचार करण्याची वेळ आली आहे. त्यांनी जे सांगितले, त्यांनी 2-3 मुद्दे त्याच्यामध्ये सांगितले. पहिला मुद्दा आहे तो मोबाईलचा, की 18 वर्षाखालील म्हणजे 12वीच्या आतमध्ये असणाऱ्या मुलांना हा अँड्रॉइड मोबाईल देऊ नये. आपण अशा प्रकारचं आवाहन वेळोवेळी पालकांना केलंय, प्रत्येक वेळेस पालकांना सांगितलंय, मुलांना त्या बाबतीतल्या सूचना देतो, परंतु बरेचसे पालक याकडे गांभीर्याने बघत नाहीत असं आमच्या निदर्शन झाले. त्याचबरोबर दुसरा मुद्दा जो सांगितला आहे तो बाईकचा. त्या मुलांना कुठल्याही प्रकारचं चालवण्याचं ट्रेनिंग नाही, लायसन नाही, तरीसुद्धा ती मुलं बाईक घेऊन येतात आणि विशेष म्हणजे ट्रिपल सीट ती मुलं त्या बाईकवरून फिरतात. त्यामुळे अपघातांचं प्रमाण वाढलंय आणि ही सगळी डोकेदुखी निश्चितच बाकीच्या व्यवस्थेवर पडते. तिसरा मुद्दा त्यांनी सांगितलाय तो मुलांमध्ये असलेल्या जी वृत्ती आहे, गुन्हेगारी वृत्ती किंवा आपसामध्ये भांडण करणे, आपसामध्ये काहीतरी बाहेरचं कुठला तरी राग घेऊन त्याचा वापर शाळेत मित्रांना घेऊन दंगा घडवणे आणि त्याच्यातूनच आत्महत्येसारखे प्रकारही घडायला लागलेत. काही मुलं घर सोडून जाण्याच्या घटना बऱ्याचशा घडतायत. अशा सगळ्या प्रकारची जी परिस्थिती आहे ती सध्या आपल्या खोपोलीमध्ये खूप मोठ्या प्रमाणात होत असलेले आपल्याला निदर्शन आले. आम्ही वेळोवेळी मोबाईलच्या बाबतीत पालकांना, विद्यार्थ्यांना सूचना देतोय. त्याचबरोबर आम्ही शिक्षकांनाही त्या बाबतीतल्या सूचना देतोय की कमीत कमी वापर, समजा लांबून येणारे मुलं असतील, त्यांच्याकडे मोबाईल त्यांच्या चांगल्यासाठी जर पालक देत असतील, परंतु तो अँड्रॉइड नसावा, अशा प्रकारच्या सूचना तुम्ही मुलांनाही द्या. अशा प्रकारच्या आम्ही सर्व शिक्षकांनाही या बाबतीत वेळोवेळी आम्ही सांगितलेलं आहे. आणि ज्या गोष्टी मुलांच्यामध्ये बदल घडायला पाहिजेत त्यासाठी सगळ्यात मोठी खबरदारी ही पालकांनी घ्यायला पाहिजे. आपण आपल्या मुलांना वेळ द्यायला पाहिजे. आपण ती मुलं काय करतात, त्यांचे मित्र कोण आहेत, ते कॉलेजमध्ये किती अटेंड असतात, कारण आम्ही वेळोवेळी पालकांना जी मुलं गैरहजर राहतात त्याच्या बाबतीत कळवलं जातं, परंतु पालक त्यांच्याकडे गांभीर्याने पाहत नाहीत. तर ह्या गोष्टी पालकांनी त्या बाबतीत खूपच लक्ष देणं गरजेचं आहे, कारण मुलांमध्ये ही जी वाईट वृत्ती आहे ती वाढत चालली आहे. सर्वच व्यवस्थेवर त्याचा ताण पडतो. मी निश्चित आमचे PI Raut साहेबांना मनापासून धन्यवाद देईन की ते अतिशय चांगल्या प्रकारे आम्ही ज्या ज्या गोष्टी त्यांना कळवतो त्यामध्ये लक्ष देतात. अनेक त्यांचे कर्मचारी शाळेच्या आवारामध्ये शाळा भरण्याच्या सुटण्याच्या वेळात असतात, इथं मुलांना वारंवार ते सूचना देतात, परंतु त्यामध्ये सिरियसनेसपणा मुलं अजिबात दाखवत नाहीत. यासाठी पालकांना माझी नम्र विनंती आहे, तुमच्या या माध्यमातून मी पालकांना विनंती करतो की आपण या वयामध्ये ज्या मुलांना शिस्त लागायला पाहिजेत, ज्या वयामध्ये त्यांना आपण पुढच्या आपल्या भावी आयुष्य घडवणार आहोत याची काळजी वाटायला पाहिजे, त्यामध्ये जर अशी वाईट वृत्ती जर त्यांच्यामध्ये रुजली तर पुढे ती मुलं खरोखरच चांगल्या मार्गावर येण्यासाठी आपल्या हातातून गेलेली असतील. त्यामुळे मी नम्र विनंती करतो पालकांना की आपल्याला आमच्या माध्यमातून, संस्थेच्या माध्यमातून काही मदत लागेल, आमच्याकडून काही जर काउन्सिलिंग मुलांना करायची असेल तर अशा प्रकारच्या सूचना आम्हाला करा, आम्ही वेळोवेळी त्यासाठी मदत करू, परंतु आपण आपल्या मुलांकडे लक्ष द्या. आम्ही सर्वतोपरी प्रयत्न करतोय मुलांना चांगल्या सवयी लावण्याच्या, परंतु त्यासाठी किती सहकार्य मिळतोय आणि नाही हा संशोधनाचा विषय. मी पुन्हा एकदा तुम्हाला सगळ्यांनाच, आमच्या विद्यार्थी मित्रांनाही विनंती करतोय की आम्ही जे तुम्हाला ज्या शिस्त लावण्याची जो प्रयत्न करतोय, पोलीस प्रशासन आपल्याला शिस्त लावण्यासाठी प्रयत्न करतोय, त्यांना सहकार्य करा आणि या आपल्या भावी आयुष्यासाठीच आम्ही हे करतोय. त्यामुळे आपण काळजी घेऊन जे वाईट प्रकार घडतायत, मुलं पळून जाण्याचे प्रकार घडतायत, भांडणाचे प्रकार घडतायत, यापासून आपण दूर राहावे अशी मी नम्र विनंती सर्व पालक आणि विद्यार्थ्यांना करतोय.